म्हणायला गेलं तर माझा हा मुद्दा आजचा तितकासा मोठा नाही आहे, पण तितकाच महत्त्वाचा आहे. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. हो, म्हणायला गेलं तर आजचा माझा व्हिडिओ तितका मोठा नाही आहे, पण तितकाच महत्त्वाचा आहे. हे का बोलतोय हे पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल. आणि सगळ्या दिव्यांगांना माझी नम्रतेची विनंती राहील की सगळा हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा आज. तर 9 ऑगस्ट 2024 रोजी एक आंदोलन झालं, मोर्चा झाला संभाजीनगरला. तर तो मोर्चा यशस्वी झाला काय की नाही हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, आणि यशस्वी का झाला किंवा त्याच्या मागची कारणं काय हे तुम्ही सांगा. परत मी आता एक 5 मुद्दे देतोय, त्या 5 मुद्द्यांचा ज्यावेळेला तुम्ही विचार कराल किंवा ते 5 मुद्दे ज्यावेळेला तुम्ही ऐकाल त्यावेळेला तुम्हाला कळेल की यशस्वी झालाय की नाही झालाय तो आंदोलन किंवा मोर्चा. पहिला मुद्दा म्हणजे दिव्यांगांची एकी दिसली, दिव्यांग किती संख्येने येऊ शकतात ते दिसलं. दुसरा मुद्दा म्हणजे बच्चूभाऊंची भाषण, बच्चूभाऊंचं तळमळ, बच्चूभाऊंचे जे काही कष्ट होते ते यशस्वी करण्याचा मागचे मोर्चा. तिसरं म्हणजे एकनाथ शिंदेंनी वेळ मागून घेतली, जे आम्हाला विचार करण्यासाठी वेळ द्या म्हणून वेळ मागून घेतली. चौथा मुद्दा म्हणजे चर्चेसाठी बच्चूभाऊंना बोलवलं. आणि पाचवं म्हणजे एवढा मोठा धोधो पाऊस पडत असताना सुद्धा बच्चूभाऊंनी केलेलं भाषण असेल, बच्चूभाऊंच्या रॅलीमध्ये सामील होणारे प्रत्येक दिव्यांगाची एकी, प्रत्येक दिव्यांगाची ताकद, प्रत्येक दिव्यांगाचं डेडिकेशन, हे सगळं त्या मोर्चामध्ये दिसलं. त्याच्यामुळे माझ्या मते तरी हे 5 मुद्दे पाहिल्यानंतर माझ्या मते तरी हे आंदोलन यशस्वीच झालंय. बरं, यशस्वी झालं आंदोलन. आंदोलन यशस्वी झाल्यानंतर काय झालं, 4 दिवस, 3 ते 4 दिवस आंदोलन धगधगतं ठेवलं सगळ्यांनीच, दिव्यांग असतील, न्यूज रिपोर्टर्स असतील किंवा बच्चूभाऊ असतील, या सगळ्यांनीच. म्हणजे प्रत्येक TV चॅनलवरती आंदोलनाचीच बातमी होती. परत प्रत्येकाच्या सोशल मीडिया हँडलवरती स्टेटस म्हणा, स्टोरीज म्हणा, हे सगळे त्या आंदोलनाबद्दलच होत्या. पण 4 दिवसानंतर काय सगळं विसरत चालले का आपण? म्हणजे आपल्याला फक्त आंदोलन करायचं होतं का? आपल्याला फक्त तिथं मोर्चा, आपल्याला तिथं फक्त गर्दी दाखवायची होती का? तर असं नाही आहे ना. मग एकच व्यक्ती का प्रयत्न करतोय? ते आपल्याला ज्या काही ते आपल्या मागण्या होत्या 10 मागण्या, तर त्या 10 मागण्या पूर्ण व्हाव्यात म्हणून एकच व्यक्ती का प्रयत्न करतोय? एकच व्यक्ती का प्रयत्न करतोय? ती व्यक्ती अक्षरशः एकनाथ शिंदेसोबत चर्चा करायला जाते. एकनाथ शिंदेंनाशी चर्चा झाल्यानंतर किंवा चर्चा होण्याआधी म्हणा, शरद पवारांची भेट घेते. शरद पवार अभ्यासू नेते असतील किंवा एक मोठे नेते आहेत म्हणून त्यांची भेट घेते. घरी त्यांच्या जेवणाला, काही नेत्यांना घरी जेवायला बोलवते, परत जेवता जेवता चर्चा करते, चंद्रकांतदादा पाटलांना घरी बोलवते, चर्चा करते. ही एकच व्यक्ती का करते? मग आपला हक्क नाही आहे का तो? काय आपल्याला काय आपली जबाबदारी काय नाही आहे का? दिव्यांगांची जबाबदारी काय आहे की नाही?
हा माझा प्रश्न आहे. याचं उत्तर तुम्ही खरोखर दिलं पाहिजे. आपली जबाबदारी काय आहे की नाही? आपल्यालाही काहीतरी, आपणही काहीतरी करू इच्छितो की नाही? आपल्यालाही काहीतरी करावंसं वाटतंय की नाही? की फक्त त्या एका व्यक्तीनेच प्रयत्न करायचे सगळे? हां, सगळं आपणच त्यांनीच करणार, मग आपण फक्त उपभोग घेणार. बरं, हे तर झालं. जे काही मुद्दे आहेत, म्हणजे 10 मुद्दे आहेत, त्यातले मी ठराविक मुद्दे घेतो 5, तर त्या मुद्द्यांचा फायदा कोणाला होणार आहे ते तरी सांगा मला. 6,000 पेन्शन वाढ होणार आहे, होणारच आहे, तर ती कुणाला होणार आहे? दिव्यांगांना मिळणार आहे का बच्चूभाऊंना मिळणार आहे? अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये नाव कुणाचं येणार आहे? बच्चूभाऊंचं येणार आहे का आपलं येणार आहे दिव्यांगांचं? ST प्रवास फ्री महाराष्ट्रामध्ये कुणाला मिळणार आहे? बच्चूभाऊंना मिळणार आहे का आम्हाला मिळणार आहे? कर्जमाफी दिव्यांगांची होणार आहे की का बच्चूभाऊंची होणार आहे? आरक्षण, ठोस आरक्षण जे शिक्षणामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल ते मिळणार आहे, बच्चूभाऊंना मिळणार आहे का दिव्यांगांना मिळणार आहे? सांगा मला. मग याच्यासाठी प्रयत्न दोघांनी केले पाहिजेत ना. बच्चूभाऊ करतायत, बच्चूभाऊ निस्वार्थी करतायत, बच्चूभाऊंना आपल्याबद्दल काहीतरी वाटतं, बच्चूभाऊंना खरोखर तळमळ आहे त्याची, म्हणून ते आपल्यासाठी झगडतायत, भांडतायत, त्यांनी ते रक्ताचं पाणी करून घेतायत, स्वतःच्या स्वतःच्या शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत आपल्यासाठी भांडतील याच्यात कोणतीही शंका नाही आहे. पण आपलंही काहीतरी कर्तव्य आहे की नाही त्यांची साथ देणं. बरं, त्यांच्या खांद्याला खांदा लावून चालणं आपल्याला जमणार नाही माहीत आहे, पण त्यांच्या पाठीमागे तरी चालायला जमणार आहे की नाही आपल्याला? का आपण फक्त घरात बसूनच करायचं सगळं? त्याच्यामुळे बरं, घरात बसूनच करायचं आहे ना, मग मी घरात बसून करण्यासारख्या काही गोष्टी सांगतो, त्या तरी करा, त्या तरी जमतात काय बघा. तर कोणत्या गोष्टी करू शकतो आपण? म्हणजे आता झालं, मी म्हणजे जास्ती बोललो असेल तर तरीसुद्धा म्हणजे काय समजून घ्या, कारण का या भावना आहेत आणि या आपल्या तळमळाही लवकरात लवकर आपल्याला या गोष्टी मिळाव्यात. आणि आपल्या हातात फक्त 8 ते 10 दिवस आहेत, 8 ते 10 दिवस आहेत आपल्या हातात. त्या 8 ते 10 दिवसांमध्येच आपल्याला काहीतरी करायचं आहे. काहीतरी करायचं आहे म्हणजे सरकारला जाग येईल ह्या मागण्या जेणेकरून मागे पडणार नाहीत याचा प्रयत्न करायचा आहे आपल्याला. म्हणजे आता कसं होतंय, एखादी मागणी जर लावून धरली नाही तर ती हळूहळू मागे पडत जाते. त्याच्यामुळे आपल्याला मागणी लावून धरण्यासाठी फक्त बच्चूभाऊ एकटे प्रयत्न करून चालणार नाही आहे, तर आपल्यालाही प्रयत्न करायला पाहिजेत. आपल्याला काय प्रयत्न करायला पाहिजेत ते आता सांगतो. तर आपले व्हॉट्सअप ग्रुप असतील, इंस्टाग्रामचं रील्स असतील, यूट्यूबचे शॉर्ट्स असतील किंवा यूट्यूबचे व्हिडिओज असतील किंवा तुमचे फेसबुकचे असेल, एक्स म्हणजे ज्याला आधी ट्विटर म्हटलं जायचं, तर ट्विटरमध्ये पहिला एक एक मुद्दे एक एका ह्याच्यावरती येतो मी. पहिला ट्विटरवरती हे करा ना तुम्ही, ट्विट करा. ट्विट करता करता एकनाथ शिंदेना असेल, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, संबंधित मंत्री असतील, अधिकारी असतील, यांना टॅग करा. हे करू शकतो आपण घरात बसल्या. 8-10 हजारचा मोबाईल आपल्याजवळ असतो, यूट्यूब वापरता म्हणल्यावर त्याच्यानंतर त्याच्यावरती ॲप्लिकेशन घेता येतात. ट्विटरला अकाउंट काढा, तिथं जे आपल्या मागण्या आहेत त्या तिथं टाका आणि एकनाथ शिंदेना टॅग करा ना तिथं. परत दुसरं, व्हॉट्सअपवरती जे काही व्हॉट्सअप ग्रुप असतील, चॅनल्स असतील, तिथं तुम्ही चर्चा करा ना. चर्चा जेणेकरून जास्तीत जास्त चर्चा होईल तर त्याला त्यांच्या कार्यकर्त्यांच्यापर्यंत ती बातमी पोहोचेल, कार्यकर्त्यांपासून त्यांच्यापर्यंत जाईल ते. हे दुसरं झालं. फेसबुकला पोस्ट करा, तुम्ही फेसबुकला पोस्ट करा, एकनाथ शिंदेना टॅग करा, एकनाथ शिंदे असतील, मंत्री असतील, त्यांचे सचिव असतील, या सगळ्यांना टॅग करा ना. जे काही आपल्या 10 मागण्या असतील त्या मागण्या लिहायच्या आणि दिव्यांगांसाठी या पूर्ण झाल्या पाहिजेत यासाठी टॅग करा त्यांना. यूट्यूबला तुम्ही शॉर्ट्स बनवून, व्हिडिओज बनवून तुम्ही टाका ना तिथं, यूट्यूबला टाका, आमच्या ह्या मागण्या आहेत म्हणून टाका ना तुमच्या चॅनलवरती, तुमचं चॅनल क्रिएट करा. कोणी बरं ते नाही जमत ना, तुम्हाला बोलायला जमत नाही ना, मग जे कोणी दिव्यांगांसाठी व्हिडिओ बनवत आहेत, दिव्यांगांच्या म्हणजे फॉर्म भरा किंवा बाकीचे कुठलेही दिव्यांगांच्यावरती व्हिडिओज असतील त्याच्या खाली कमेंट्स टाका ना. 6,000 पेन्शन झाली पाहिजे, अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये नाव घेतलं पाहिजे, असे वेगवेगळे वेगवेगळे हजारो कमेंट्स आले पाहिजेत, हजारो लाखो कमेंट्स आले पाहिजेत, ते करा. बरं, एकनाथ शिंदे ज्यावेळेला मुलाखत देतात पत्रकार परिषदेत किंवा पत्रकारांना किंवा त्यांचे अधिकृत हँडलवरती ते व्हिडिओ टाकतात, त्याच्या खाली कमेंट्स टाका, त्याच्या खाली कमेंट्स टाका ना. 6,000 पेन्शन झालीच पाहिजे, अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये नाव घेतलंच पाहिजे, कर्जमाफी झालीच पाहिजे दिव्यांगांची, परत आरक्षण मिळालंच पाहिजे, परत ST प्रवास फ्री झालाच पाहिजे, असे टाका ना मुद्दे तुमचे काय आहेत ते टाका खाली कमेंट्स, तिथं भरून टाका कमेंट्स. त्यांना कमेंट्स ज्याला भराल, कमेंट टाकाल तरी काही त्रास येत नाही ना. घरात घरी बसल्या नेटपॅक मारलेला असतो, ॲप्लिकेशन ओपन करायच्या, कमेंट्स टाकायच्या, दररोज दिवसातून 3-4 वेळा टाका ना कमेंट्स, भरून जाऊ दे कमेंट्स बॉक्सने. फेसबुकवर पण तसंच करा, रील्सवर असेल, यूट्यूबवर, याच्या फेसबुकच्या रीलवर असेल, इंस्टाग्रामच्या रील्सवर असेल, टाका ना कमेंट्स तिथं, कमेंट्स व्हायरल करा. कमेंट्स आता समजा एखाद्या माझ्याच व्हिडिओला एखाद्याने 6,000 रुपये पेन्शन झाली पाहिजे म्हणतोय, तर त्याला लाईक करा ना, लाईक जास्तीत जास्त करा त्याला, त्या कमेंटला लाईक करा, त्याला रिप्लाय द्या, त्याला रिप्लाय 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 देऊन वाढवा ना कमेंट्स, जेणेकरून सरकारला जाग येईल, व्हिडिओ व्हायरल होतील, व्हिडिओ व्हायरल झाले की सरकारपर्यंत जातील ते. हे प्रयत्न करा ना. प्रयत्न कोण करणार? बाकीचे करणार आहेत का, शेजारचे करणार आहेत का आपल्याला प्रयत्न? आपल्यालाच करायला पाहिजे. जसं जमेल तसं प्रयत्न करा ना. यूट्यूबवरती व्हिडिओ असतील, पोस्ट करणं असेल, सगळं करा तुम्ही, जो करता येईल ते प्रयत्न करा. 1 सप्टेंबरपर्यंत आपल्याला संधी आहे. किती? 1 सप्टेंबरपर्यंत. कारण 1 सप्टेंबरपर्यंत आपण दुसरी कुठली अधिकृत भूमिका घेऊ शकत नाही, तर ही तर भूमिका घेऊ शकतो ना आपण, की आपण घर बसल्या सपोर्ट देऊ शकतो. हे करा. बरं, हे नाही जमत ना तर एक पेज घ्या, कागद घ्या, एक कागदावरती जे काही विषय लिहा, विषय काय विषय लिहा, ज्यांना पाठवायचा आहे, मुख्यमंत्री कार्यालयाला पाठवायचा आहे किंवा मुख्यमंत्र्यांना वैयक्तिक पाठवायचा आहे. मुख्यमंत्र्यांना दिवसातून कमीत कमी आठवड्यातून 4 तर पत्र पाठवा ना. Back to back, back to back, back to back पत्र पाठवा त्यांना. बॅक टू बॅक पत्र पाठवताना त्याच्या खाली मुद्दे लिहा ना. हे कमीत कमी 5, मी जे सांगितलेले 5 मुद्दे तरी लिहा. 10 मुद्दे तुम्हाला माहीत असतील तर 10 मुद्दे लिहा, 20 मुद्दे माहीत असतील तर 20 मुद्दे लिहा. पण हजारोच्या लाखोच्या संख्येने जर तिथं पत्र जातील, म्हणजे मी म्हणत नाही की एकट्या दुकट्याने करा, माझे जे कोणी व्हिडिओ बघतायत त्या सगळ्यांना सांगेन की व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांगांपर्यंत शेअर करा, जेणेकरून काय होईल, त्या दिव्यांगांनाही समजेल की कोणत्या मुद्द्याने आपल्याला लढायचं आहे आणि लढाई करावीच लागणार आहे आपल्याला. त्याच्यामुळे मी एक सांगेन की पत्र लिहा ना, पत्र लिहा आणि आज टाकले ना उद्याचा दिवस गॅप टाकायचा, परवा दिवशी टाकायचं पत्र आणि परत ठराव दिवशी टाकायचं, त्याच्या परवा दिवशी 1 तारखेपर्यंत किती पत्र जाणार आहेत, 7 ते 8 ते 10 पत्र जातील आपले. दररोज एक जरी टाकलं तर 10 पत्र. ज्या वेळेला तिथं त्यांचा सचिव असेल, त्यांचे PA असतील, ते पत्र वाचून वाचून दमतील ना, त्याला तेही एकनाथ शिंदेना सांगतील ना, इतक्या लोकांची, इतक्या दिव्यांगांची पत्र येत आहेत. ते जेन्युइन मुद्दे आहेत, मुद्दे जेन्युइनच टाका, वैयक्तिक मुद्दा एकही टाकायचा नाही त्यात, वैयक्तिक मुद्दा एकही टाकायचा नाही. मला इथं हे होतंय तिथं ते होतंय नाही. 10 मुद्दे जे आहेत ना सार्वजनिक मुद्दे, सगळ्या दिव्यांगांचा फायदा ज्या मुद्द्यांनी होणार आहे ना ते मुद्दे टाका ना, ते मुद्दे टाका आणि पत्र पाठवा. पत्र पाठवायला 1 रुपयाही लागत नाही, फ्रीमध्ये टाकायचं, 4 दिवस लेट जाईल एवढंच होईल, बाकी काय होणार आहे. पण पत्र ज्याला पाठवू आपण तिथं गट्टा पडेल, तिथं ढिगारा पडेल, तिथं डोंगर साचेल पत्राचा, त्याला तरी ते दखल घेतील की नाही, दखल घ्यावंच लागेल त्यांना. त्याच्यामुळे हे करा, मेल पाठवा त्यांना. शेवटचा मुद्दा, जर तुम्हाला पत्रही पाठवायला नसेल तर मेल पाठवा. मेल तरी पाठवायला येतो की नाही, मेल गुगलवरती त्यांची मेल ID काढू शकता तुम्ही, किंवा CM कार्यालय टाकला तरी सुद्धा येतं, CM Eknath Shinde टाकलं तरी सुद्धा येतं, किंवा ट्विटरवरती त्यांचा ID, त्यांचा ईमेल ID असेल, फेसबुकवरती मिळू शकतो, किंवा मोबाईल नंबर कुठेही नाही, गुगलवरून मोबाईल नंबर मिळू शकतो तुम्हाला. मोबाईल नंबरवरती मेसेजेस पाठवा, मेल्स पाठवा. अरे मेल पाठवा की दिवसातून सकाळ दुपार संध्याकाळ 3-3 मेल पाठवायचे. मेल ID असतात ना आपले, आहेतच, आणि तेवढे सुशिक्षित तर आपण आहोतच की मेल तेवढं पाठवू शकू. मेल पाठवा. असे किती आयडियाज देऊ तुम्हाला. हे घर बसल्या केलं पाहिजे आपण. आणि हे फक्त 1, 2, 10 जणांनी करून उपयोग नाही, हे लाखात लोकांनी केलं पाहिजे आणि लाखात लोकांनी करावं अशी माझी अपेक्षा आहे. कारण ज्यावेळेला एक व्यक्ती भांडतो त्याला चर्चेला बोलवलं जातं, मग जर लाख जण त्यांना विचारायला जातील तिथं तर त्यांना निर्णय घेणं भागच आहे, निर्णय त्यांना घ्यावंच लागेल. जरी त्यांच्या मनात नसलं तरी निर्णय त्यांना ते 10 निर्णय घ्यायलाच लागतील. मग जर लाखात 10 लाखात जर तिथं पत्र गेले, 10 लाखात जर मेसेजेस गेले, 10 लाखात जर मेल्स गेले, मेल समजा आता आजपासून जर ठरलो आपण तर 1 तारखेपर्यंत 10-11 दिवस मिळतात आपल्याला, 10-12 दिवस. तर 10-12 दिवसात सकाळ दुपार संध्याकाळ एका व्यक्तीने 3 मेल पाठवले तर 1 लाखाचे 3 लाख मेल गेले ना तुमचे, 1 लाखाचे 3 लाख मेल गेले, असे 10 लाखांचे 30 लाख मेल गेले तर किती फरक पडू शकतो. त्याच्यामुळे माझं एक विनंती राहील की सगळ्यांना जसं जमेल तसं प्रयत्न करा. कमेंटमध्ये व्हिडिओ बघत असाल लगेच कमेंट टाकायची, कुठला पण व्हिडिओ असू दे कमेंट टाकायची. 6000 पेन्शन दिव्यांगांची झालीच पाहिजे, अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये दिव्यांगांना घेतलंच पाहिजे. कुठला पण व्हिडिओ बघताना कमेंट टाकायची नुसता, कमेंट टाकायला काय जातंय, पैसे पडतात थोडी ना, तर टाका, जास्तीत जास्त ते सगळ्यांच्या तोंडात राहिलं पाहिजे. दिव्यांगांना अरे बापरे दिव्यांगांना 1,500च पेन्शन मिळते, खूप कमी आहे, आमची 1,500ची असं टाकायची कमेंट. मग असं जर चर्चा करायची असेल ना तर 1,500ची पेन्शन ती 6,000 झालीच पाहिजे. 1,500त काय येतं, मग आम्हाला 6,000 पेन्शन झालीच पाहिजे, असे टाका कमेंट्स. तुम्हाला जसं सुचतं तसं टाका comments, comments comments comments, mail, पत्र टाका, पाठवा जास्तीत जास्त, ही विनंती करेन. आणि ही म्हणजे माझी एक अपेक्षा तुम्ही पूर्ण कराल ही आशा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.